इब इब इब.
नीट हा, नीट एकदम पटपट. वा, चलो.
बाबा डायरेक्ट उभी राहते ती.
डायरेक्ट उभी.
तिची बघ, तिची बघ, कोण आहे? अयो अयो अयो.
कशी ओरत आणू केस बघ कशी आज तुझी.
आम्ही ना आता तयारी बियारी. Hello guys, good morning. तर सकाळ सकाळ आमच्या इथे आलेला भाऊ, ते पण फुगा जेवण.
फुगा ना दुसरं.
हां, अजून काही झालरी बिल्लरी जेवण आलं, कारण की आज आहे ना सेकंड बेबीचं आमचे नेम सेरेमनी आहे, म्हणजे नाव आम्ही रिव्हील करणार आहोत. तिचं नाव काय ठेवलं आहे तर नाही इकडं बघा पिंशूची नाटकं आणि बोलायचं बंद झाल्या का मम्मीच्या तोंडावर बघतो. आणि मम्मी मच्छी निसत होत्या तवशीची नाटकं चाललेली.
कसलं गाणी बोलू? आंबे ओ बेरूप मेले, आंबे ओ बेरूप मेले, केर कोक्या पापा.
मग अशी मम्मी गप्पा बसायच्या तोंडाला वासाळी करत होती.
तुझ्या बाबा माझा बाबा दोघ नांगरे, दोघ नांगरे, मीठ नाके मसाला ना कयान रांधू कोक्या, कयान रांधू कोक्या, बाबाची वाट पाहत ना. अच्छा बोल भांगटुकली झाली.
माझं नरत होती ती.
गप बसलं की तोंडा लागतं ते गाणी तरी कसलं बोलायचं.
सांग.
लग्नातून धावलारून बाय आली, धावलारून बायला, धावला धावला शिकवायला सांगायला लागते.
बाजारांची साऊंड जे रेकॉर्डिंग करून ठेव, तोच लावित राहा.
आहे ना, म्हणजे मला मटर पुलाव बनवला मम्मी सना मम्मी आणि पप्पांना भात बनवायला ठेवला आहे. की तर मम्मी बनवलं मच्छी, बोंबील फ्राय आणि इथं कालवण आहे मिक्स मावऱ्याचा. आणि तोपर्यंत मी घेते आता पटकन भांडी घासून. तर चलो त्यानंतर. आणि या अवतार असाच ठेवला आहे, कारण की नंतर ड्रेस घालीन आणि मग तयारी करेन. ना माझी भांडी वगैरे घासून झाली आणि इथे ते माझा पुलाव पण झाला. तर पटकन घेते पापड तळून आणि घेते पुलाव खाऊन. चलो. आणि बाहेर तयारी चालू आहे, फुगं वगैरे फुगवतात, मम्मीला झोपवतात शेंडूला आणि इकडं संते आणि सुजलताई फुगं वगैरे फुगवतात आणि आमचा डॉन झोपलाय. आणि इकडं आहे ना मी घेतला आता जेवायला आणि कसं जेवायला आणि यांचं फुगं बाकी गाव बहीणटन. चलो. आणि इकडे लावलाय shirty. Hello guys, welcome to banian छांदोवाला vlog.
गाणी बरं.
ती बघ, ती बघ, ही बघ. सोनू फोन धर. हॅलो बोल, हॅलो. हा हा, बोल बोल बोल, बोलशील तू, बोलशील बोलशील, बोल बोल.
बोल. Hello guys, welcome to आलदे कपले blog.
<laughs> घालू सांग, पॅन्ट पण घालू आम्ही आता लगेच. तिची बघ, तिची बघ, कोण आहे? अया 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 अया.
बघ कशी ओरत आणून केसते बघ कशी आज तुझी. थांब रे, बंद कर. हे बसल्यात आमचे सुके सुके जेवायला. सुखात जेवण खायला लागतं ना.
म्हणजे काहीतरी डायलॉग असेल म्हणून बोलतो. आणि इकडं नाही बघा फोन.
समजने वालों को इशारा कॉपी.
आणि इथं आहे ना आमचा डेकोरेशन झालेलं आहे. आणि नाव थोडा आमचा जरा यो खाली पाहिजे होता आणि यो थोडा असा असा पाहिजे होता, पण तो नीट दिसला असता.
आलीच मोठी शिकवायला.
मानागराचे आहेत. आणि इकडं बघा पिंचू बाय तुझ्या अंकलच्या जवळ आहे. या पिंचू या. आई, पिंचूला घेणं देणंच नाही आहे माझ्याशी.
नाही जा.
या पिंचू, पिंचू या.
तिला नको रे.
ती बघ कशी बसली.
टीव्ही बघते, टीव्ही बघते, टीव्ही बघते.
ये इकडं. गजेरंग घाल. आणि इकडं बेबीची पण तयारी झालेली आहे. ही बघा आमची बेबडी. सार्वजनिक आंबा संघटनेचे मालक आणि सार्वजनिक टुकुमुकू संघटनेचे मालक.
आंबा काही ना, चुप बस ना.
अय अय इकडे बघ.
ए, ते बघ. शंभा.
अय शंभरे, सार्वजनिक टुकुमुकू संघटनेचे मालक, सार्वजनिक आंबा संघटनेचे मालक.
ए बघ इकडे, ए बघ, ए बघ. काही ना.
काय बोल मामाला.
इकडं कपडे बिपडे घातले, बघू कपडा बघू. या बा, अंगापेक्षा बा अंगा मोठा.
ये या
शेंबरे काय बघते तिकडं?
ना ना परफेक्टच. पिंक
हा.
अरे हाय हाय हाय,
कलरची टोपी आहे ना.
नाही नाही
बरोबर आहे. इथं मस्त आहे की यो बाबड्या बाबडू, ए बच्चा, अल्लुळी उळुळू हो.
नाही नाही. ए नाही. काय बघत? काय?
ते जरा टेन्शनमध्ये असतं.
हा.
हा ते बघ, नख मारला तिचे तिनेच. आणि छिलिनी का या बघा कसा इकडंच असतं. या बाका टाटलं सटा टाटला बटाटा खाला.
कार तोंडांच्या. अ बाबा बाबा.
हे बाबड्या, हे बाबड्या, अरे बाबा बाबा, डुलतोय गाडी डुलतोय हो.
कुठं बघ बघ.
पिले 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 माहितीये सकाळ सकाळ.
ना ते तोंडाच्या हात.
इकडं सजावट झाली सगळी नाव रिव्हीलसाठी. ते जर नाव रिव्हील करायचा बाकी आता.
त्याला नाम किसने रखा है?
ना, नाम किसने काय त्याला?
मामाने रखा है त्याला नाम. मामाने.
का शनू?
इतने काय?
मामाने मैंने भी टोलूचा टोलूचा.
मामूने नाम लगा है बेबी का. आता लिव्हिल होईल नाव, बेबीचं नाव लिव्हिल होईल आमच्या आता इथे.
आणि आमचा आहे ना सगळा तर झालेला आहे, सगळे आले, पण आता फक्त नेम सेरेमनी करायचा बाकी आहे. नाव आम्ही ठेवलेलं आहे शेवटी, कसं बेबी आमचे आहे ना ते म्हणून. आणि इथं आहे ना आता नेम ओपन करायला घेऊ आम्ही. तर चलो ही बा.
काय कॅमेरा?
ती मोठा आहे ना तो सध्या फोटो करा पुरता घाला, सध्या व्हिडिओ ओपन करा पुरता. इकडे बघा ये पिंचू बाबा.
पोरीला ये तू आरती घे, आरती घे जा.
काय आरती घेतली?
त्याच्यातच ना तू आहे मोबाईल.
दे दो भैया दे. 1 2 3 स्टार्ट. पप्पा तुम्ही पाठची साईडला वा, सगळ्यांना नाव दिसेल. साईडला वा.
अस्मिरा.
इकडे वरती झाली.
मामाची छाती टाईट लगे.
आणि तो पण वीरा.
तो पण ना वीरा.
शाने झाले लगेच.
फोटो आहे बाप्पा ए पिवशी बेबीचा.
हा.
ए हा.
गोंड्या उभा राहिला रे.
परत परत
पलत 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 पलत, सरक सरक सरक, डबल हा, डबल हा, नीट हा, नीट एकदम पटपट. वा, चलो.
बाबा डायरेक्ट उभी राहते ती.
डायरेक्ट उभी. उभी बघली कसली झाली?
गुंड्याच आहे तो.
तुला बघलीच ना गे ही बघ कशी येते. बघ आता.
अजून करा तिकडं ना आता बघा.
बघ ना फक्त तू बेबी.
ए ए यले मार श्री निघाला, मार मार मार. ओ इथं बघ, इब इब इब.
धर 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 बेबा. आणि चैत्रालीला आहे ना काहीतरी इथे पार्सल आलेला आहे, काय माहिती नाही काय आहे आम्हाला. तिचा थोबा.
मला वाटलं शर्ट येणार होतं दोन ना, ते कपडे आले तरी कपड्यांच्या ह्याच्यात गेलो.
तिलाच माहिती ना काय पार्सल आले.
ए बघा.
नवी कैचीला हात लावतो तिचे हा.
जा सांगतो आणा जा, ते 5 मिनिटांचा दारणा जाणार नवीन काही.
तुलाच फायद्याच्या गोष्टी. दोन चापटे. डोक्यान घाल तो डोक्यान. भारी भारी आहे ना गाडी लावली, पण गाडी मारायला नाही का? थांब, बंद करतो.
आणि आम्ही आहे ना आता तयारी वगैरे आणि आम्ही आहे ना तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो आता कामोठ्याला, बार्बिक्यू नेशन आहे ना तिथं. हे सगळी बोलत होती ना नुसती खावायला दे, पार्टी दे, चला आज तर मी घेऊन चालले ना सगळं.
बाबा.
नंतर आता डीमार्टला जातो तेव्हा मला रेट.
चालेल जी, चल.
तर चलो, आम्ही आता चाललो आणि पाठी सगळे बसले. ए, लाईट लावा, दिसत नाही तुम्ही.
मोगू मोगू.
हाय करा.
होय होय.
फुल खर्च होणार आहे आज.
बेबी सांग. मोगू मोगू.
काल जास्ती कमवलेलं आहे पैसे.
मोगू माझ्या, मोगू मोगू माझ्या.
हा, तुम्ही रील पाठवलेली ना, क्या बेन कितना काय?
कितना कमाया?
कितना कमाया बोलते कल आज.
मोगू मोगू.
तर चलो. आणि आता आहे ना आम्ही पोहोचलो इथं बार्बिक्यू नेशनच्या बाहेर. आणि इथं बघा पिल्लू, अ पिल्लू, ए बेबी, अ यडू, अ यदू, काय चनू. आणि आम्ही आहे ना इथं आलतो, माझा प्रमोशनचा शूट होता. आणि इकडं बा मजा कोणती झाली ऋतिकदा येऊन?
यांची दोघांची त्या अजून येतात.
लाहोरी
लाहोरी.
लाहोरी टिक्का खायचं आहे तुम्हाला दादा? याची पण करायची आता, याचा लाहोर. आणि येऊन यांचीच मजा झाली. आणि आम्ही आलतो इथं BBQ नेशनला. आमचा हो नको पटकन पोरीला ये. ए! हो नको, बाय नको.
नाही ना, मी नव्हतो.
आणि आम्ही आहे ना इथं थांबलो ना आता. आणि मजा यांची दोघांची झाली, दोन भूताची. चला आपण काहीतरी खाऊ जाताना.
म्हणा हा.
काय खाऊचा बोला?
स्पॉन्सर आहे आपले बरोबर, स्पॉन्सर आहे, टेन्शन नाही, फुल धंदा आले काल. प्रॉफिट मध्ये प्रॉफिट.
हे माझा डंबल बघ, डंबल, माझा डंबल.
तर चला, आणि तुम्ही नक्की विजिट करा BBQ on व्हील्सला, कारण की खूपच छान टेस्ट आहे. पनीरची तर आम्हाला मस्त लागली, चिकन खावायला मी नंतर येऊ. यांना दोघं जणांना नाही आणू.